सुमनाई फडसे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं आसन ग्रहण या या. त्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून गलबले मॅडम यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं. तसेच डोरलीकर मॅडम यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं. त्यानंतर प्रमुख पाहुणे आपले खोब्रागडे सर यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. मॅडम या.
आणि या सर्व पाहुण्यांना मी विनंती करतो की त्यांनी माता रमाई यांच्या प्रतिमेला दीपप्रज्वलन देऊन दीप प्रज्वलित करावं. आपण फोटो
व्हिडिओज म्हणतो, फोटो होतात ना इथूनही फोटो येतात, इथूनही येतात फोटो. हो.
Hello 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 hello
एक मिनिट.
त्यागमूर्ती माता रमाई यांचा, त्यागमूर्ती माता रमाई यांचा, त्यागमूर्ती माता रमाई यांचा.
ठीक आहे.
सर्वांना अनुयायी यापैकी यांना जर कोणी माता रमाईबद्दल दोन शब्द बोलायचे असतील तर त्यांनी दोन शब्द सांगावे. त्यांचं कोणी नाव असेल तर त्यांनी सुचवावं माझ्याकडे. त्याआधी मला हॅलो हॅलो, माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मग आवाज माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त बसलेले सर्व पाहुणे, सर्व अनुयायी यांना कोणाला दोन शब्द बोलायचे असतील तर त्यांनी पहिले नाव द्यावं माझ्याकडे आणि मग आपण प्रमुख पाहुण्याकडून आपण बोलायला सुरुवात करूया. त्यांचे विचार, माता रमाई याबद्दल थोडक्यात माहिती आणि त्यांनी जे बाबासाहेबांच्या सोबतीला राहून आपल्या समाजाला घडवण्याचे जे कार्य केलं त्या कार्याला आपल्याला पुढे कसं नेता येईल आणि येणाऱ्या पिढीला आपण कसं नवचैतन्य निर्माण करून देता येईल याबद्दल दोन शब्द बोलण्याकरता किंवा दोन शब्द विचार मांडण्याकरता यापैकी आपले कोणी इच्छुक असाल तर त्यांनी नाव सुचवावं माझ्याकडे. यानंतर प्रमुख पाहुणे उपस्थित असलेले आपले खोब्रागडे सर यांना विनंती करतो की त्यांनी माता रमाई यांच्याबद्दल, यांच्या जीवनचरित्रावर दोन शब्द मांडावे.
धम्मदीप बौद्ध समाज मंडळ आष्टीच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांचा 128वा जन्मदिन या ठिकाणी आपण साजरा करण्यासाठी उपस्थित झालेल्या या छोटेखानी कार्यक्रमासाठी या मंचावर उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी सन्माननीय ST Gangare madam, सन्माननीय नंदाताई वडगेकर मॅडम, सन्माननीय फुलझेले मॅडम आणि आपण समस्त उपासिका भगिनी आणि उपासक बांधव, त्यामूर्ती ज्यांना उपाधी दिलेली आहे त्यागाची मूर्ती असेल आणि खरोखरच त्यांचा त्याग जर आपण ऐकला, अनेक छोट्या छोट्या मालिकेतून, चित्रपटातून, नाटकातून आपण ते पाहिलेलं आहे.
खिडकी खिडकी.
मी सांगावं आणि आपण ते ऐकावं हे असं नाही, ते आपण वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे, त्यामुळे मी काही म्हणजे नवीन असं काही सांगणार नाही. माता रमाईचा जो त्याग आहे, त्यांना जो त्रास सहन झालेला आहे, त्यांनी जो त्याग केलेला आहे तो बालपणापासूनच त्यांना तो त्यांच्या वाट्याला आला. त्या लहान असतानाच त्यांची आई वारली. शेवटपर्यंत त्यांच्या वाट्याला त्याग आणि त्यागच आलेला आहे. लहान असताना त्यांची आई वारली. आईच्या नंतर माता रमाईवर आपल्या कुटुंबाचा भार आला, कुटुंब सांभाळण्याचा भार आला. म्हणजे एक भाऊ, एक बहीण आणि वडील या अगदी छोट्याशा वयामध्ये त्यांच्यावर हा संसार, हे कुटुंब सांभाळण्याची जबाबदारी आली. त्यानंतर त्या पत्नीच्या जाण्याने बाबा भिक्खू धुत्रे हे सुद्धा अगदी, यांची सुद्धा प्रकृती अगदी खालावली.
त्यांनाही कळेनासं झालं की घरातली करती सरती बाई सोबत नाही, याच्याने ते खंगून गेले. आणि मग आणि त्यांचा जे कार्य होतं, त्यांचा जो व्यवसाय होता, ते मजुरी करायचे. माता रमाईचा जन्म आता रत्नागिरी जिल्हा, त्यावेळेस कोल्हापूर जिल्हा असं नाव, तर रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यातील रनदगाव या ठिकाणी झाला. आणि माता रमाईचे वडील म्हणजे श्री धुत्रे हे दापोलीच्या बंदरावर मजुरीचं काम करायचे. ते टोपल्यातून म्हणजे बंदरावर ते काम करायचे. बंदरावर ते मासे भरलेल्या टोपल्या ते वाहून न्यायचे. आणि हे कष्टाचं काम होतं. आणि हे कष्टाचं काम करत असताना मग त्यांना सुद्धा त्यांची सुद्धा प्रकृती खालावली आणि मग ते सुद्धा या जगाचा त्यांनी सुद्धा निरोप घेतला. आणि रमा आई यांना हा दुसरा धक्का बसला, आईच्या जाण्याचा आणि वडिलांच्या जाण्याचा. आणि नंतर मग त्यांच्यावरती सगळी जबाबदारी आली आपलं कुटुंब सांभाळण्याची. त्यानंतर मग आई रमाईचे काका होते आणि मामा होते, त्यांनी आई रमाई आणि रमाईची जी भावंड होती शंकर आणि गौरी गौरा यांना घेऊन ते मुंबईला गेले. आणि मुंबईमध्ये रमाई ह्या 9 वर्षाच्या, तर DrBabasahebAmbedkar हे म्हणजे भिवा हे 14-15 वर्षाचे होते. आणि त्यांचा विवाह बाबासाहेब ज्या दबक चाळीमध्ये राहायचे त्या दबक चाळीतून भायखळ्याच्या बाजारामध्ये, की ज्या बाजारामधून म्हणजे ज्या ठिकाणी सगळीकडे दुर्गंधी पसरलेली होती, त्या छोट्याशा एका ओट्यावर बाबासाहेब आणि माता रमाईचा विवाह विवाह इतक्या म्हणजे कमी वेळेमध्ये उरकवण्यात आला. याचं कारण असं की त्या ठिकाणी मासे विकण्याच्या त्या ठिकाणी मार्केट होता आणि ते मासे विकणारे जे नेहमी भीमाची रमाई आमची आई, भीमाची रमाई आमची आई, भीमाची रमाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खरं तर आयुष्यामध्ये अगदी समर्थपणे जिने साथ दिली त्या त्यागमूर्ती माता रमाईच्या 128व्या जयंतीचा आपल्या उपस्थित माझे समस्त उपासक बांधव, उपासक भगिनी यांना शुभेच्छा देतो, खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला जो सन्मान दिला त्याबद्दल धम्मदीप बौद्ध समाज मंडळाचे समस्त पदाधिकारी, सचिव, अध्यक्ष यांचे मी आभार व्यक्त करतो.